नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण असतात, कारण आता मानसीचा वाढदिवस असतो. त्यावेळेस इकडे आता ही मानसी बोलते की आबा कुठे गेली. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की अगं ती किचनमध्ये केक बनवते, तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे हे आपले तात्या बोलतात की थोडासा जास्त केक बनव बरं का, आपण घरामध्ये सर्वजण हा केक खाऊयात. तर सुनंदा बोलते की चला उठा, तुमच्या गोळ्या घ्यायच्या बाकी आहेत. त्यानंतर सुनंदा ही या तात्यांचा हात धरते आणि त्यांना रूममध्ये घेऊन जाते. आता इकडे या मानसीला दुसरंच टेन्शन आलेलं असतं, कारण आबा तर या मानसीच्या वाढदिवसासाठी केक बनवत असते. दुसरीकडे आता मानसी आपल्या मनाशी बोलते की आता आबा पुन्हा ह्या विनीतसाठी केक घेऊन जाणार की काय, असा प्रश्न आपल्या मानसीला पडलेला असतो. त्यानंतर आता आपला सूरज जो असतो तो सुद्धा या मानसीला बोलतो की चला वहिनी येतो मी. इकडे असं बघायला मिळतं की आता मानसी किचनमध्ये येते. मानसी किचनमध्ये येते आणि आबाला विचारते की आबा काय सुरू आहे, नक्की तुझी कुठली मैत्रीण आहे, तुला तिच्यासाठी केक घेऊन जायचं, असं मानसी आबाला विचारते. आणि नक्की मैत्रिणीसाठीच तुला हा केक न्यायचा ना, असं पण मानसी या आपल्या आबाला विचारते. त्यावेळेस इकडे आता तेजस साईडला फोनवर बोलत असतो. त्यावेळेस मानसी बोलते की आबा तू खूप खोटं बोलते, खरं बोल, मला खूप राग येतो खोटं बोलणाऱ्यांचा. आता आबा आपल्या गळ्याची शपथ घेते आणि बोलते की खरोखर मी खोटं बोलत नाही, असं पण आबा ही आता आपल्या मानसीला सांगते. तेवढ्यामध्ये आता हा तेजस फोनवर बोलत असतो आणि बोलतो की तू ठरल्या वेळेमध्ये पटकन ये, आपण सर्व काही इकडे व्यवस्थित तयारी झालेली आहे. तेवढ्यामध्ये आता निधी बोलते की तिकडे काय काय प्लॅनिंग सुरू आहे. तेवढ्यामध्ये आता मानसी समोर येऊन उभी राहिलेली असते. त्यावेळेस आता तेजस फोनवर बोलत असतो. तेजसला फोनवर बोलता येत नसतं कारण मानसी समोर उभी असते. तर आता निधी बोलते की विनीतला फोन केलाय ना, नक्की येणार आहे ना घरी तो, असं पण इकडे निधी तेजसला विचारत असते. आता मानसी आणि तेजस दोघे एकमेकांसमोर आलेले असतात. हा तेजसने फोन ठेवलेला असतो. आता मानसी तेजसकडेच बघत राहते आणि मानसी ही तेजसकडे बघत आपल्या मनाशी बोलते की राष्ट्रहित आपल्याला आता बोलता येत नाही आहे, परंतु तुम्ही तुमची शक्कल लढवून मला नक्कीच विश करू शकता, आज माझा वाढदिवस आहे, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलत असते. तर आता मानसी आपल्या मनाशी बोलते की मला दुसरं कुणी विश नाही केलं तरी चालेल, परंतु तुम्हीच विश केलं तर मला खूप बरं होईल, असं पण इकडेही आपली मानसी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे तेजस बोलतो की खरोखर तुमच्या बर्थडेचं जे काही सेलिब्रेशन आहे, सरप्राईज द्यायचं आहे मला, आज मला तुमच्या चेहऱ्यावर हे सरप्राईज मिळाल्यामुळे काय आनंद दिसून येणार आहे हे बघायचं आहे, त्यामुळे नाही विश करू शकत मी तुम्हाला आता, असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलत असतो. मध्ये मोठ्या बाई तिथे येऊन उभ्या राहतात आणि मोठी बाई ही दोघांकडे पण बघत राहते. त्यानंतर आता तेजसचं लक्ष मोठ्या बाईंकडे जातं आणि मानसी पण मोठ्या बाईंकडे बघत राहते.
आता मोठी बाई ह्या तेजसला विचारते की तुम्ही दोघे एकमेकांशी काय बोलत होतात. आता मोठ्या बाईने तेजसचा कान पकडलेला असतो. आता तेजस खूप मोठ्या बाईला प्लीज मोठी बाई माझा कान सोडा, मी काही बोललेलो नाही. तेवढ्यात मानसी बोलते की नाही मोठ्या बाई, आम्ही काही बोललेलो नाही. तेवढ्यामध्ये आबा बोलते की नाही नाही, दादा फोनवर बोलत होता आणि मानसी वहिनी माझ्याशी बोलत होत्या, ते दोघे एकमेकांशी बोलतच नव्हते असे पण इकडे ही जी काही आपली आबा असते ती ह्या मोठ्या बाईंना सांगत असते. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई लगेच बोलते की उंदराला मांजर साक्ष अशी गत झालेली आहे. आता तेजस या मोठ्या बाईंसमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज मोठ्या बाई सोडा मला. आता बिचारी मानसी तेथून निघून जाते. इकडे खूप काही हा तेजस तो कान सोडण्यासाठी मोठ्या बाईंसमोर रिक्वेस्ट करत असतो, परंतु मोठी बाई काही ऐकायला तयार नसते. मोठी बाई बोलते की मला एक म्हणायचं, आपलं काय ठरलं होतं की औक्षण करण्याच्या अगोदर पाच मिनिटे बोलायचं, मग आत्ता डोक्यात शिरलं की नाही तुझ्या, असं म्हणत आता मोठ्या बाई तो कान सोडतात आणि तेथून निघून जातात. इकडे आता तेजस या आबाला आपल्याजवळ बोलावून घेतो. त्यानंतर आता तेजस या आपल्या आबाला विचारतो की मानसी तुझ्याशी काय बोलत होती मगाशी, केक कुणाला न्यायचा काय? तर आबा बोलते की नाही नाही काही नाही, असंच विचारित होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री ह्या आपल्या विनीच्या आईला कॉल करते आणि बोलते की काय चालू आहे. तेवढ्यामध्ये आता मामी बोलतात की मला यायचं आहे तिकडे, मानसीचा वाढदिवस आहे त्यामुळे मी तिकडे येणार आहे, असे पण मामी या आपल्या गायत्रीला बोलतात. त्यानंतर इकडे ही जी काही आपली मामी असते ती बडबडच करत असते आणि गायत्री तिचा फोन कट करून टाकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे गायत्री सर्वांसमोर येते आणि घरातील सर्वांना सांगते की मला एक खूप महत्त्वाची अनाऊन्समेंट करायची आहे, कारण मी आबासाठी एक स्थळ आणलेलं आहे आणि ती मंडळीसुद्धा आजच बघायला घरात येणार आहे आणि आपल्या आबाला आता जी काही मंडळी बघायला येणार आहे त्यांना मी आजच आमंत्रण दिलेलं आहे, असे पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. आबा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर सुनंदा बोलते की असं अचानक कुठे स्थळ? त्यावेळेस इकडे गायत्री बोलतात की सासूबाई अहो आपल्या घरामध्ये असं अचानकच लग्न होत असतं, असं पण इकडे ही गायत्री आता या सासूबाईंना बोलत असते. आता इकडे तेजस आणि मानसी एकमेकाकडे बघतात. त्यानंतर इकडे आता आपल्या अंगणामध्ये सुद्धा असं अचानकच एकदा लग्न झालं होतं असं पण इकडे आता ही गायत्री बोलत असते. आणि तेव्हा आता ही सुनंदा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेजस आणि मानसी सुद्धा आता काय करावं यांना सुचत नसतं. तर गायत्री पुन्हा आबाला बोलते की आबा तुला एवढं घाबरायला काय झालं? अगं तुझ्या मनासारखं स्थळ येणार आहे असं पण ही गायत्री आता सर्वांसमोर या आबाला बोलत असते. आबाला आता काय बोलावं ते सुचत नसतं. मानसी आबाकडे बघत राहते, सुनंदा सुद्धा. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की चला चला कामाला लागा. आता गायत्री लगेच सूरजला बोलते की सूरज थांब, मी तुला पन्नास रुपये देते, असं म्हणत आता पर्समधून पन्नास रुपये ही गायत्री काढते आणि ह्या आपल्या सूरजला देते.
त्यावेळेस इकडे आता ही जी काही गायत्री असते ती ते पन्नास रुपये सूरजच्या खिशामध्ये घालायसाठी जाते, परंतु सूरज लगेच आपल्या खिशाला हात लावतो आणि ते पैसे नको मला असं म्हणतो. वहिनी तुम्ही विसरलात का, मी दारू सोडलेली आहे, आता मला पन्नास रुपये नको आहे असं पण सूरज आपल्या वहिनींना बोलतो. आता गायत्री ते पन्नास रुपये तसेच आपल्या हातात घेते आणि पुन्हा पर्समध्ये ठेवते आणि लगेच बोलते की मी तर विसरलेच की सूरजने दारू सोडली म्हणून, असं पण गायत्री ही आपल्या सर्वांसमोर या सूरजला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या आईला बोलतो की आई हे काय सुरू आहे, अगं आबाला बघायला स्थळ येणार आहे आणि तू मला काही सांगितलं नाही, असं पण आता तेजस या आपल्या आईला बोलत असतो. तर इकडे सुनंदा बोलते की हे बघ तेजस, यातलं मला काही माहीत नाही आहे, मला काहीसुद्धा माहीत नसताना मी तुला कसं काय हा म्हणू, असं पण सुनंदा ही आपल्या तेजसला बोलते. तेजस बोलतो की नक्कीच काहीतरी गेम आहे, मला माहीत आहे. आबा तुझ्या मनामध्ये लग्नाविषयी काही आहे की नाही मला सांगून टाक, नाहीतर मग मी बघतो पुढे काय आहे, असं पण तेजस आता आबाला बोलतो. तर आबा आपली गुपचूप मान हलवते. त्यावेळेस इकडे आता तेजस लगेच बोलतो की ह्या वहिनींना सुद्धा आत्ताच मुहूर्त मिळाला का गेम करायला, माझ्या मानसीचा वाढदिवस मला सेलिब्रेट करायचा होता आणि आता तर काय तिसरंच काढलं या वहिनीने, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. आता इकडे मानसी आबाला बोलते की आबा तू टेन्शन घेऊ नको, तुला फक्त बघायला पाहुणे येणार आहे, पुढे काही ठरलेलं नाहीच आहे, मग नको टेन्शन घेऊ, असं पण मानसी आबाला धीर देते. तर इकडे आबा हो असं बोलते. आबा आपल्या मनाशी बोलते की गायत्री वहिनीने मला जे स्थळ हवं आहे तेच बघितलेलं आहे, वहिनी तू नको टेन्शन घेऊ, असं आबा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मोठी बाई देवासमोर बसलेली असते, तिथे मानसी जाते आणि मानसी मोठ्या बाईचं दर्शन घेते. त्यावेळेस इकडे मोठी बाई खूप खुश होऊन आपल्या ह्या मानसीकडे बघते. तर मानसी लगेच या आपल्या मोठ्या आजीला बोलते की आज माझा वाढदिवस आहे मोठे आई. तर मोठ्या आई बोलतात की आज तुला तुझ्या नवऱ्याशी बोलायला मी परमिशन दिलेली आहे. तर मानसी खूप खुश होते. तर मोठी आई बोलते की मी त्याला पाच मिनिटांची मुभा दिलेली आहे, तेवढ्यामध्येच तो त्याच्या मनातलं तुला सर्व काही सांगणार आहे, त्यानेच पुढाकार घेतलेला आहे हा, त्यामुळे तू पण त्याच्याशी बोलू शकते, काहीच हरकत नाही, दोघांनी एक भान ठेवायचं आहे, फक्त पाचच मिनटं तुम्ही बोलायचं आहे, असं पण इकडे मोठी बाई आपल्या ह्या मानसीला सांगते. तर मानसी हो असं बोलते. त्यानंतर आता मोठ्या बाईला हात आपली मानसी देते आणि मोठी बाई लगेच उठून उभी राहते. तर आता इकडे मानसी खूप खुश होते. मानसी पुन्हा देवासमोर हात जोडते आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की राष्ट्रहितांना माझा वाढदिवस आहे हे माहीत असेल का, असं पण मानसी आता आपल्या मनाशी बोलत असते. तर तेजस या आपल्या मानसीला सांगायचं ठरवतो की निधीचं जे प्रेम आहे ते विनीतवर आहे, निधीला विनीतशी लग्न करायचं आहे, हे आता नेमकं कसं मानसीशी बोलायचं याचं प्रॅक्टिस आता आपला तेजस करत असतो. तेजस बोलतो की आता कसं सांगू मी मानसीला, तेच काही समजेना मला, असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलत असतो.
मामी ज्या असतात, मामी ह्या आपल्या मानसीच्या वाढदिवसाला घरी आलेल्या असतात आणि तेव्हा आता ही गायत्री बोलते की आता काय मानसीचा वाढदिवस आहे की दुसरं काही कारण आहे की काय, लग्नाची तर काही धांदल सुरू नाही ना, असं पण ही गायत्री आता सर्वांसमोर जेव्हा या मानसीला बोलते तेव्हा मानसीला खूप मोठा धक्का बसतो आणि मानसी आता ह्या आपल्या गायत्रीकडेच बघत राहते. इकडे आबासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.
Sai Marathi refers to the presence and devotion to Sai Baba, particularly within the Marathi speaking.